हे अमेरिकेत सापडणं ही मोठी कृपाच आहे. US गव्हर्नमेंटला याचं पेटंट घ्यायचं होतं. भारत सरकारनं पूर्ण जोर लावला. हे विशिष्ट पदार्थ इतर कोणत्याही पदार्थापेक्षा कधीकधी 100 पट जास्त ऊर्जा बाहेर टाकतात. पहा कसं वाटतंय, खूप फरक आहे. हे अतिशय दुर्मिळ आहे. उच्च ऊर्जा असलेलं पान आहे. या दोन गोष्टी शिवाला खूप प्रिय आहेत.
नमस्कार सद्गुरू. आपण शिवाला जे कडुलिंब आणि बेल वाहतो त्यांचं महत्त्व मला जाणून घ्यायचंय.
प्रत्येक पदार्थ, अस्तित्वातला प्रत्येक पदार्थ, मग ते पान असो किंवा दगड किंवा धातू किंवा अगदी तुमचं शरीरसुद्धा, नेहमी विशिष्ट पातळीचा प्रकाश आणि ऊर्जा बाहेर टाकत असतात. कारण आज आपली अशी समस्या आहे, जर एखाद्या गोष्टीला विज्ञान म्हणायचं असेल तर प्रयोगशाळेत ते सिद्ध झालं पाहिजे. एखाद्या यंत्राला ते वाचता आलं पाहिजे. एखादा मनुष्य काही पाहू शकत असेल तर ते चालत नाही. जर मी म्हटलं की मी जिवंत आहे तर ते पुरेसं नाही. त्यांना तपासावं लागतं. त्याचं हृदय चालू आहे ना, मग दावा खरा आहे. तो जिवंत आहे. तो म्हणतोय की तो जिवंत आहे. आपण विश्वास ठेवू शकतो कारण त्याचं हृदय चालू आहे. मी म्हणेन की विज्ञानाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन अगदी बाळबोध आहे. अशा प्रकारचं विज्ञान फक्त तंत्रज्ञानाच्या जोरावर टिकून आहे. नाहीतर या पृथ्वीवर विज्ञान एक दिवसही टिकू शकलं नसतं. या तंत्रज्ञानामुळे विज्ञानाचा हा दृष्टिकोन पृथ्वीवर टिकून आहे. आता प्रत्येक गोष्ट प्रकाश आणि ऊर्जेचं एक ठराविक क्षेत्र पसरवत असते आणि आधुनिक विज्ञान आज ते 100% मान्य करतंय. यात काही शंका नाही. हे 100% सिद्ध झालंय. तुमचं शरीरसुद्धा ठराविक प्रमाणात प्रकाश आणि ऊर्जा पसरवत आहे, पण तुमचे डोळे ते पाहू शकत नाही, कारण तुमची ऐकण्याची क्षमता, पाहण्याची क्षमता, वास घेण्याची क्षमता, स्पर्श करण्याची क्षमता देखील. पहा, सध्या तुम्ही हवेला स्पर्श करताय, पण ती जाणवत नाहीये. जर ती ठराविक वेगाने वाहिली तरच ती जाणवेल. तर तुम्ही हवेला स्पर्श करताय की नाही? तुम्ही करत आहात, पण तुम्हाला ती जाणवत नाहीये, कारण तुमच्या जाणीवा तेवढ्या संवेदनशील नाहीयेत. तसंच तुमचे कानसुद्धा फक्त ठराविक फ्रिक्वेन्सीचाच आवाज ऐकतील. तसंच तुमचे डोळेसुद्धा प्रकाशाचा फक्त ठराविक पट्टाच पाहू शकतील. त्याच्यावरती किंवा त्याच्या खाली तुम्ही पाहू शकत नाही.
तर तिसऱ्या डोळ्याचं महत्त्व हे आहे की तुम्ही प्रकाश आणि ऊर्जेचे वेगळे आयाम पाहू लागता, जे सध्या पाहता येत नाहीत. आता जर तुम्ही काळजीपूर्वक पाहू किंवा जाणवू शकलात, तुम्ही या आश्रमातलं प्रत्येक पान घेऊन पहा. इथं कमीत कमी 100 किंवा 1000 विविध प्रकारची पानं असतील. त्यातली कुठलीही 10 पानं घ्या, त्यांना स्पर्श करून पहा. कडुलिंबाचं पान हातात घेऊन पहा, कसं वाटतं? बेलाचं पान घेऊन पहा, कसं वाटतं? ते खूप वेगळे आहेत. तर लोकांनी या गोष्टी ओळखल्या होत्या. बँगलोरजवळ कुठंतरी रामनगर आणि चन्नपटना यांच्या दरम्यान बँगलोरहून मैसूरला येताना कुणीतरी पवित्र फुलं आणि पानं यांची बाग बनवली. तर या सर्व गोष्टी परंपरेने पवित्र मानल्या गेल्या आहेत, कारण त्यांच्या असं लक्षात आलं की हे ठराविक पदार्थ इतर गोष्टींपेक्षा कधीकधी 100 पट जास्त ऊर्जा बाहेर टाकतात. इथे हे बेलाचं पान आहे, जे खूप विलक्षण आहे, पण आमच्याकडे दुसरं पान आहे ज्याचा याच्याशी काही संबंध नाही. आम्ही त्याला महाविल्व म्हणतो. जर ईशा योग केंद्रात आला असाल तर तुम्ही महाविल्वाचं पान पाहिलं असेल. ते या पानापेक्षा जवळपास 100 पटीनं जास्त आहे. पण याला बेल म्हणून ओळखतात कारण ते खूपच दुर्मिळ आहे आणि ते एका प्रजातीचं नाहीयेत, ते पूर्णपणे वेगळे आहेत. पण आम्ही यालाही बेल म्हणतो आणि पूर्णपणे वेगळ्या प्रजातीच्या झाडाच्या पानाला देखील आम्ही बेल म्हणतो. ते त्याच्या ऊर्जेमुळे, प्रजातीमुळे किंवा कुळामुळे नाही. पुन्हा एकदा, ज्या क्षणी तुम्ही जीवनाचे सूक्ष्म पैलू पाहू लागता, जैविक संबंधाचं महत्त्व उरत नाही. म्हणून दोन वेगळी झाडं, पूर्णपणे वेगळ्या प्रजातीची, दोन्ही पानांना आपण बेल म्हणतो. हे बेल आणि ते महाविल्व या दोन गोष्टी शिवाला खूप प्रिय आहेत. संकल्पना ही आहे की हे उच्च ऊर्जा असलेलं पान आहे. तर आम्ही अशा गोष्टी निवडतो, तशा बऱ्याच आहेत. मला आनंद आहे की इथे इतका कडुलिंब आणि बेल सापडला आहे, जे अमेरिकेत सापडणं ही मोठी कृपाच आहे. भारतात, निदान दक्षिण भारतात तर ते सगळीकडे आहे. लोकांनी याची काळजी घेतली आणि आज हे ओळखलं गेलंय की बेलाच्या पानानं अनेक आजार बरे केले जाऊ शकतात. कडुलिंब तर इतकं मौल्यवान आहे की फ्लोरिडामधल्या फक्त काही झाडांवरून US गव्हर्नमेंटला त्याचं पेटंट घ्यायचं होतं. तुम्हाला माहिती आहे का हे? काही वर्षांपूर्वी मोठा वाद झाला होता. त्याला खोडून काढण्यासाठी भारत गव्हर्नमेंटने पूर्ण जोर लावला. हळद आणि कडुलिंब दोन्हीचं पेटंट US गव्हर्नमेंटला स्वतःचं म्हणून हवं होतं, ज्यामुळे भविष्यात जर तुम्हाला भारतात खेड्यांमध्ये अगदी साधारण आहे कडुलिंबाच्या काडीनं दात घासणं. मी तुम्हाला माझी गोष्ट सांगितली पाहिजे. 42 वर्षांचा होईपर्यंत मी कधी डेंटिस्टकडे गेलो नव्हतो, कारण दात शरीराचा नैसर्गिक भाग आहे. त्यांची नीट काळजी घेतली तर दात उगवण्यासाठी डेंटिस्टची गरज नाही. पण प्रवास आणि इतर गोष्टींमुळे दुर्लक्ष झाल्याने थोडी समस्या उद्भवली आणि एकतर मी घाईत होतो. त्या दिवशी मला प्रवास करायचा होता. ते म्हणाले रूट कॅनॉल करून माझा दात वाचवतील. मी म्हणालो माझ्याकडे वेळ नाहीये, तो काढून टाका. त्यांनी तो काढला. तर एक दात नसल्यामुळे तिथे रिकामं झालं होतं. म्हणून USमध्ये आल्यावर थोडा त्रास झाला. 2-3 वेळा छोटे प्रॉब्लेम झाले. मग एकदा दुखू लागलं म्हणून मी ॲटलांटामधल्या एका डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी एक्सरे काढला आणि त्यांनी मला $600चं बिल दिलं, फक्त एक्सरेसाठी. एका एक्सरेचं $600? भारतात मला 150 रुपयात मिळेल, फक्त $3. मी म्हटलं हे बरोबर नाही. मग ते म्हणाले ते रूट कॅनॉल करणार. मी विचारलं किती लागतील? ते म्हणाले सहसा तर जास्त असतं, पण तुमच्यासाठी $1800मध्ये करू, कारण योगीचा दात बरं का. मी म्हणालो नाही. तसाही मी आठवड्याभरात भारतात परतणार होतो. मी म्हणालो राहू दे. मी परत गेलो. पुढचे 10 ते 12 दिवस रोज कडुलिंबाच्या काडीनं दात घासले. बस, त्यानंतर मी कधी डेंटिस्टकडे गेलो नाही. पण यासाठी कोणीतरी तुम्हाला बिलानं धक्का द्यावा लागतो, नाहीतर कडुलिंब नेहमी आजूबाजूला असतो, पण आपण वापरत नाही. कारण बरं का, ट्यूबमधलं ते केमिकल्सचं मिश्रण वापरणं सोयीचं आहे. बाथरूममध्ये जाऊन करता येतं, बागेत जाऊन तोडावं लागत नाही. पण कुणी तुम्हाला $1800चं बिल देतं तेव्हाच तुम्ही झाडावरची फांदी तोडण्याचं कष्ट घेता. तर असे पैलू ओळखण्याचे की कशात ऊर्जेचं जास्त मूल्य आहे आणि कमी ऊर्जेचं काय आहे आणि त्याचा वापर आपण स्वतःच्या आणि सर्वांच्या फायद्यासाठी कसा करता येईल. फक्त ओळखता आलं पाहिजे की अशा अनेक गोष्टी आहेत.